बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला प्रारंभ झालाय. सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. याशिवाय अपक्ष लढणारे उमेदवार आणि इतर पक्षांचे उमेदवार यांच्या कामगिरीवरही राज्यातल्या सत्ता स्थापनेचं समीकरण अवलंबून आहे. राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये प्रत्येकी एक याप्रमाणे मतमोजणी केंद्र असून केंद्राभोवती कडेकोट सुरक्षा बंदोबस्त आहे. सुरुवातीला टपाली मतदानाची मतमोजणी करण्यात आली. नुकत्याच हाती आलेल्या आकडेवारीनुसार राज्यात भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीला प्रारंभिक कौल मिळताना दिसत असून बहुमताचा आकडा सध्याच्या स्थितीमध्ये ते पार करतील असं दिसतं आहे. सध्या महायुतीला दोनशे बावीस जागांवर आघाडी आहे, तर महाविकास आघाडी अठ्ठावन्न जागांवर आघाडीवर आहे. यात भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून आघाडीवर आहे. नागपूर जिल्ह्यातील प्रमुख लढती पाहता नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भाजपाचे देवेंद्र फडणवीस सुमारे सात हजार मतांनी आघाडीवर आहे. केवळ नागपूर जिल्ह्यातील मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी बघता हिंगणा इथं भाजपाचे समीर मेघे सुमारे आठ हजार मतांनी आघाडीवर आहे. कामठी इथं भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे सहा हजार मतांनी आघाडीवर आहे. काटोल इथं भाजपाचे चरणसिंग ठाकूर आघाडीवर आहे. नागपूर मध्य इथून काँग्रेसचे बंटी शेळके सुमारे चार हजार मतांनी आघाडीवर आहे. नागपूर पूर्व इथं भाजपाचे कृष्णा खोपडे सुमारे चार हजार मतांनी आघाडीवर आहे. नागपूर उत्तर इथं डॉक्टर मिलिंद माने, नागपूर दक्षिण इथं डॉक्टर मोहन मते, नागपूर पश्चिम इथं सुधाकर कोहळे, रामटेक इथं आशिष जयस्वाल आणि सावनेर इथून डॉक्टर आशिष देशमुख आघाडीवर आहे. उर्वरित विदर्भातील प्रमुख लढती पाहता अमरावती जिल्ह्याच्या बडनेरामध्ये स्वा स्वाभिमानी युवा स्वाभिमानी पक्षाचे रवी राणा आघाडीवर आहे. बल्लारपूरमधून भाजपाचे सुधीर मुनगंटीवार सुमारे आठ हजार मतांनी आघाडीवर आहे. राजुरामधून वामनराव चटप आघाडीवर आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठीची मतमोजणी सुरू झाली आहे. काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाली होती. त्यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण यांना काँग्रेसनं संधी दिली आहे. भाजपातर्फे संतुक हंबर्डे ही जागा लढवत आहे. केरळमधल्या वायनाड लोकसभा मतदारसंघातली मतमोजणी देखील सुरू झाली आहे. काँग्रेसचे राहुल गांधी यांनी राजीनामा दिल्यामुळे ही जागा रिक्त झाली होती. आता इथून काँग्रेसच्या प्रियंका गांधी पहिलीच निवडणूक लढवत आहे. त्यांच्याविरुद्ध भाजपाच्या नव्या हरिदास आणि इतर पंधरा उमेदवार रिंगणात आहे. देशातल्या अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघातही पोटनिवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. विधानसभेसाठी उत्तर प्रदेशातल्या नऊ, राजस्थानमधल्या सात, पश्चिम बंगालमधल्या सहा, आसाममध्ये पाच, बिहार आणि पंजाबमध्ये प्रत्येकी चार, कर्नाटक तीन मतदारसंघात पोटनिवडणूक झाली. केरळ, मध्य प्रदेश आणि सिक्कीममध्ये प्रत्येकी दोन जागांसाठी तर छत्तीसगड, गुजरात आणि उत्तराखंडमध्ये प्रत्येकी एका जागेसाठी पोटनिवडणूक झाली.
येत्या पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर या कालावधीत दिल्ली इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सहकारिता परिषदेमध्ये इफ्कोच्या संचालक डॉक्टर वर्षा कस्तुरकर या भारताच्या प्रतिनिधी म्हणून सहभागी होणार आहे. देशातल्या सहकारी संस्थांचं काम आंतरराष्ट्रीय सहकार क्षेत्राला जोडण्यामुळे भारताची जागतिक महासत्ता बनण्याची वाटचाल सोपी होईल, असा विश्वास कस्तुरकर यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं आगामी परीक्षांचं संभाव्य वेळापत्रक प्रसिद्ध केलंय. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा एक डिसेंबर रोजी तर मुख्य परीक्षा सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल. मुख्य परीक्षेसाठी वर्णनात्मक तसंच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धत असणार आहे. पुढची महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाईल, तर मुख्य परीक्षेचा दिनांक नंतर जाहीर करण्यात येईल. दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीनुसारची राज्यसेवा मुख्य परीक्षा वर्णनात्मक पद्धतीची असणार आहे. यासोबतच महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा, वनसेवा, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक परीक्षेचंही वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. अखिल भारतीय अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती S C S T railway कर्मचारी संघटना यांच्या वतीनं अजनीच्या रेल्वे ग्राउंड इथं पंचवीस आणि सव्वीस नोव्हेंबर रोजी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय. पंचवीस नोव्हेंबर सोमवारी सकाळी साडेआठ वाजता केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. याप्रसंगी संघटनेचे संरक्षक आणि केंद्रीय विधी न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. कोविड एकोणीस महामारीमुळे गेल्या पाच वर्षांपासून हे राष्ट्रीय अधिवेशन आणि वार्षिक सर्वसाधारण बैठक होऊ शकली नाही, म्हणून असोसिएशननं यावर्षी राष्ट्रीय अधिवेशन मोठ्या स्तरावर संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर नागपूर इथं घेण्याचं ठरवलंय. पाच वर्षांनंतर होणाऱ्या या अधिवेशनाला देशभरातून सुमारे तीस हजार सभासद आणि पदाधिकारी उपस्थित राहण्याची अपेक्षा असल्याचं S C S T railway कर्मचारी संघटनेचे विभागीय अध्यक्ष एम चंद्रमोहन यांनी सांगितलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.